तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि फायनली मी कटिंग करून आलेलो आहे आणि आता तिकडं जेवण वगैरे चालू आहेत आपल्या मंडळाचे. महाप्रसाद घेण्यासाठी आपण पण जात आहोत. आणि चला आता त्यांचं रिॲक्शन बघू आपल्या कटिंगवरून. आणि इकडं आपल्या पूर्ण आज यात्रा चालू होते, पूर्ण तयारी चालू आहे. ओय नको रे, चला आता त्यांचं रिॲक्शन बघू आपण, काय म्हणता बरं बघू. गाईस महाप्रसाद घ्यायला या तुम्ही पण. हा बघा, एक कटिंग करून आला, एक कटिंग दाखव तुझी. ओ भाऊ, जेवण केलं का तुम्ही? ओ भाऊ, जेवण केलं का तुम्ही?
नाही ना बाबा, काय केस कापी टाका सारखा बाईला दिसरा.
哎呀，哎呀，妈咪，气的！
मग बायलाच दिसायला पाहिजे एवढा, तुला काय माहिती तरी आज मारी करायला राहत.
कोण
बघितलं काय काय सांग, काय बोलताय ते? काय
बायल्या बायल्या सारखा तेच बरं होता.
कोणता पाऊच?
भाऊ ये ना जेवायला, लाल म्हणून द्याल.
गाईज हे बघा, असं असतं मंडळातले पोरं तरी सुद्धा लगेच जेवायला बसले ते. हे बघा. हो, कसं वाटतंय तुम्हाला माझी कटिंग बघून? एकदम हा, तिसऱ्या तिसऱ्यांदा जेवायला बसले. हा, तिसऱ्यांदा जेवायला बसले म्हणे. काय रे, काय सांगत होता? का बरं कटिंग कशी वाटली?
नाही, मला नाही चांगली वाटली.
बुटी फुल.
लय गंदी वाटली.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
अब फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े हुए.
तर गाईस आपले गणपती बाप्पा उद्या जाणार आहेत त्यांच्या घरी. तुम्हाला कसं वाटतंय भाऊ, उद्या गणपती बाप्पा जाणार आहेत आपल्याला सोडून? तुला रे भाऊ, तुला तर काय वाटणारच नाही. तो कायम गणपती बाप्पाची जाण्याची वाट बघत राहतो तो. तर चलो गाईज, आता आपण पण जेवण
समझते हो तुम अपने आप को? बहुत बड़े मस्करे हो तुम, बहुत बड़ा जोक मारा है तुमने. आइंदा मेरे साथ ऐसा मजाक किया ना तो मुंह तोड़ दूंगी तुम्हारा.
आता आपण पण जेवणाला जाऊ. चला.
महत्वाची घटना म्हणजे ज्यावेळी महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता तेव्हा यशवंत महाराजांनी स्वतःची तिजोरी जनतेसाठी खुली केली. त्यांनी कोणाचाही विचार न करता जनतेला मदत करण्यासाठी आपला खजिना सर्वांसाठी खुला केला आणि मदत वाटली वाटप केली. या देखा.
वा काय गाण्याला, राहू दे राहू दे. गाईज जेवण वगैरे सगळं झालं आणि आता टी शर्ट वाटप चालू आहे होणार आहे आपले. हे बघा आपले टी शर्ट. ए चला रे टी शर्ट द्या लवकर. हे भाऊ माझं नाव जर नाही होई तर मी टी शर्ट घेणार नाही.
एक एक बोला नका टी शर्ट
मी टी शर्ट घेणार नाही.
मग कुठे निर्णय घ्या.
मी टी शर्ट अजिबात घेणार नाही. टी शर्ट वाटप चालू आहे. हे बघा माझं नाव आलं होतं पण मी नाही घेणार आहे टी शर्ट आता. आमच्या रोशन दादाने आमच्या सोबत गद्दारी केली, गद्दारी
ब्लॉग बनणार तू.
हा
गद्दारी केली. गद्दारी काय केलेली आहे सांगा.
त्यांनी स्वतःचं नाव टाकून झिरो सात असं प्राइस करून सगळ्या पोरांना फसवलेलं आहे.
हा त्याने जाऊ द्या आता, त्याने स्वतःच्या टी शर्टवर नाव टाकून घेतलं मागे. आणि अय नाही रे मला नाही पाहिजे टी शर्ट.
त्याला नाही पाहिजे.
ओ हे तुमचं टी शर्ट घ्या, मी टी शर्ट घेणार नाही आहे आता. गाईज यात्रेला सुरुवात झाली आणि हे बघा हे तिघीच्या तिघीचे नमुने हे गणपती बांधायला चालले आता. काय बांधणार आहे? गणपती बांधणार आहे ना?
गणपती बांधणार आहे आम्ही.
कसं नाचशाल मग, बेकार नाचशाल तुम्ही. तर गाईज आपल्या गावाची यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि आता सोंग बांध बांधायला आपण जाणार आहे. बाकीचे गेले पुढं, आपण आता जाऊ. चला तुम्हाला दाखवतो. आणि गावात गणपती पण उठवलेला आहे वरच्या गल्लीतल्या मंडळावाल्यांनी. तर ते बा खूप जल्लोष चालू आहे तिकडं. आणि आपला गणपती उद्या उठणार आहे. तर चला आता आपण जाऊ गावात. गाईज इथं एक चालू असणार आहे आता. हे बघा वचके पोरं बरं आहे तर.
गाई यात्रेलाच सुरुवात झाली आणि आपलं गणपती बघा इकडं आता ते बांधतायत तिकडं आणि इकडं नाचणं चालू आहे. तिकडं बाकीचे ते समाधीत गेले आणि तिकडं बँड पण चालू आहे. अ, वर धर रे. कोणीशी आहे भैयानी?
भैया भैया.
अरे
बांधी द्या मग तुम्हाला घ्यायचं रे रुमाल.
रुमाल, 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 रुमाल.
गाईस, बेकार मज्जा येते इथं आपली. आणि तो सारस्वतीवाला फार लांबा झाला, बघू शकता तुम्ही, पुरी मज्जा येते का? पुरा खतरनाक नाची राहणार ना भाऊ, पुरा खतरनाक नाची राहणार. गाईस, बेकार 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 थकलाय तो, कारण वजनच एवढं आहे त्याला.
मग वजन तेवढं आहे भाऊ.
वजन किती आहे भाऊ त्याचं?
त्याचं तरी असं सत्तर सत्तर साठ सत्तर किलो.
बाप
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
रे, त्याचे रिॲक्शन बघू आपण जर.
अरे प्रभार करून राहिला तो.
देख सकते हो यहाँ पर बहुत बढ़िया चल रहा है इधर.
हा.
देख सकते हो यहाँ पर बहुत बढ़िया गौरानी दिख रही है. हमारे इतने नाम से तक गए, अपन एक बार इतने देखा तो बहुत मन खुश हो गया. चलो आगे देखते हैं.
गाईस, बेकार म्हणजे बेकार हाल झाले त्याचे, कारण त्याला वजनच तेवढं आहे. तरी त्याचं वजन वीस ते तीस किलो असेल आणि एवढं सोंग नाचवणं म्हणजे जोक नाहीये. बेकार थकलाय तो. आणि चला, आता आपण जाऊ घरी.
अरे दररोज करता.
हा हा. तर गाईस, चला, आजची रात्र इथे समाप्त. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.
तारा बादली जावर तडून घे आठे पुरवडत नाही बरं का.